नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. सिनेस्टाईल पसार झालेल्या अवैध वाळू वाहतुकीचा हायवा विरुद्ध अखेर किनगाव पोलीस स्टेशनमध्ये झाला गुन्हा दाखल. अवैध वाळूची वाहतूक करणारा हायवा तहसील कार्यालयाकडे घेऊन येत असताना सिनेस्टाईल पद्धतीने कार क्रमांक एम एच सव्वीस बी एक्स पासष्ट पंच्याऐंशी ही हायवा आणि तहसील कार्यालयाच्या शासकीय गाडीच्या मध्ये लावून हायवातील वाळू रस्त्यावर खाली करण्यास सांगून हायवाला सिनेस्टाईल पळून जाण्यास मदत केल्यामुळे या हायवा चालकावर व कारच्या मालकाविरुद्ध शासकीय कामात अडथळा केल्याप्रकरणी किनगाव पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. आरोपी संतोष केंद्रे व हायवाचा चालक हे या प्रकरणातील दोन आरोपी आहेत. किनगाव पोलिसात मंडळ अधिकारी कैचे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर एकोणसाठ ऑब्लिक दोन हजार पंचवीस, कलम एकशे बस्तीस कॉमा तीन कंसात पाच भारतीय न्यायसंहिताप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस फौजदार काटापल्ले हे करत आहेत. एकूणच अहमदपूर तालुक्यात अवैध वाळू वाहतुकीचा हैदोस सुरू असताना वाळू वाहतूक करणारे वाळू माफिये हे शासकीय कर्मचारी व पथकालाही न जुमानता सिनेस्टाईल पळून जाण्यात यशस्वी होत असल्याने अखेर महसूल विभागाने तब्बल अठ्ठेचाळीस तासाच्या नंतर ही फिर्याद किनगाव पोलिसात नोंदवलेली आहे. यावरून किनगाव पोलीस हे या वाळू माफियांचा शोध घेऊन त्याविरुद्ध पुढील कार्यवाही करणार आहेत. धन्यवाद.